खोटा आजार त्यांनी याचे म्हणून स हे केलं ना, येडस आहे म्हणून हे म्हणून सांगितलं.
येडेसे
ते लोक कुणीसुद्धा आम्हाला जवळ येऊन देणार, आमचे मुलंसुद्धा आमच्यापाशी येणार, सगळे असे लांब लांब जाते. तसं आमच्या घरातले कुणीसुद्धा आलेले नाहीत. आणखीन सुद्धा अंतिम संस्कार झाल्यापासून कोणी अशी येतसुद्धा नाहीत आणि जातसुद्धा नाहीत, बोलत नाहीत.
काय काय हेतू होता हे सगळं करण्यासाठी?
हे हेतू त्यांचं ते त्यांनी ती साखर लग्न करून घेतलं होतं त्यांनी.
हां.
लग्न केल्यामुळे हिला न्यायचंच नाही म्हणून असं सोडून दिलं होतं त्यांनी. असं सोडून दिल्यासारखंच होतं.
बर.
असं दवाखान्यामध्ये एक रुपया खर्च नाही, काय नाही दिलेलं. असं
लोकांनी वर लोकवर्गणी करून आम्ही ऑपरेशन केलं.
लोकांनी गाववर्गणी करून लोकवर्गणी करून सगळे ते ऑपरेशन केलं होतं.
म्हणजे आजाराची अफवा पसरवली.
आप आजाराची अफवा पसरली, कॅन्सल आहे, ही एड्स आहे, ही आहे.
आजाराच्या येडसे
त्याच्यामुळे जास्त आमच्याकडं कुणी लोक असं हे सुद्धा नाहीत आणि त्या रिपोर्टमध्ये असं काय सुद्धा नाही.
आता काय मागणी नेमकी?
आमची एवढीच मागणी आहे की त्यांना लवकरात लवकर अटक करायला पाहिजे. बोलत नाहीत असं कुणी नाहीत. आणि म्हणजे असे घरी कुणी असं हे सुद्धा नाहीत.
हां.
बोलायचं राम लांबच राहिलं, पण असं कुणी जवळसुद्धा दिसत नाहीत.
दवाखाना अ, दुकानाला वगैरे जाता का नेमकं?
दुकानाला मुलगाच जातो, पण त्याला बी असं ब- लांबूनच असं सामान देत.
हां. पण तुम्ही तुमच्या सगळ्यांचा चेकअप करून घेतलं का?
हा केलं.
हो, घेतलेत.
काहीच नाही त्याच्या कुठला,
नाही नाही, काहीच नाही.
हां हां काय
फक्त ह्या अफवेमुळे झालं.
आहे.
आप्यामुळे झाले.
ज्या तेरा तारखेला समजा ती मयत झाली आणि पी एमसाठी आष्टी दवाखान्यामध्ये नेलं, सरकारी दवाखान्यामध्ये. तर ते पी एम करूनच घेत नव्हते की हिला एच आय व्ही पॉझिटिव्ह आणि कॅन्सर आहे, तुम्ही माघारी न्या असे म्हणत होते आणि ते पी एम करीतच नव्हते. आणि नंतर पी एम केल्याच्या नंतर केलं नंतर आणि की आता हे कुणीही जवळ जाऊ नका, हे जाऊन ते संस्कार लवकरात लवकर करून टाका, कोणालाही जवळ येऊन देऊ नका असं म्हणून त्यांनी केलं. आम्हाला अशा पद्धतीने तिथं जवळ मुलीचं तोंड बघून दिलं नाही, नाही पाणी पाजून दिलं नाही, काही नाही. हा त्या आजारामुळं. आणि तिला आजार नव्हताही, हे फक्त सासरच्या लोकांनी सांगितल्या, पोलिसांना आणि डॉक्टरांना त्यांनी सांगून ह्यांनी हा खेळ केला. हे
पी एम रिपोर्टमध्ये काय तसा आजाराचा उल्लेख आलाय का नेमकं काय?
अजिबात नाही. पी एम रिपोर्टमध्ये सुद्धा त्याचा त्या आजाराचा उल्लेख नाही, काय नाही.
आजची काय परिस्थिती आहे गावात तुमची?
का आज आम्हाला गावामध्ये कुणीही आम आमच्या जवळ येत नाहीत. आम्हाला बघितलं की लोक लांब लांब जातात असे, हां यांना एच आय व्ही आहे, ह्या ह्या आजाराने ग्रस्त आहे, त्याच्यामुळं आमच्याकडं कुणीही येत नाहीत. वाळीत टाकायचा प्रकार केलेला आहे.
आता काय मागणी आहे, हे कशामुळे झालं सगळं?
म्हणजे गावात
हे सगळं सासरच्या लोकांनी त्यांच्यावर केस केलेली होती, त्याच्यामुळं त्यांनी जे नाही हे सांगून असं केलेलं आहे.
कोणाला सांगितलं आणि कोण नाही म्हणताय नेमकं?
म्हणजे हे डॉक्टरला, पोलिसांना आणि डॉक्टर लोकांना सांगून ह्यांनी असं केलं आहे.
तुमचं दळणवळण कसं चालवता गावात? दुकानदार येऊन देतात का तुम्हाला?
हा हा दुकानदार येऊन देत नाही तर असे लांब उभा करतात, तिथूनच आम्ही सामान ते घेतो. आमची आमची मंडळी हा जसं हे ड सांगितल्यापासून डॉक्टरांनी आणि पोलिसांनी ते दोनदा त्यांनी प्रयत्न केला की आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला की ती दीड जीव ठेवून उपयोगच नाही असे म्हणते की आपल्या समाजामध्ये सगळी बदनामी झालेली आहे.
वास्तविक पाहता ही अ, आजाराची अ, म्हणजे घटना आहे चुकीची आहे का बरोबर आहे?
एकदम चुकीची आहे. तिला याच्या अगोदर म्हणजे दोन महिन्यापूर्वीच तिचं जे आहे ना मोठं ऑपरेशन झालेलं होतं डोक्याचं.
हो.
सासरच्या लोकांनीच हानमार केलेली होती.
हां.
त्याचं ऑपरेशन नगरमध्ये झालेलं होतं. त्यावेळेस काही ना नसताना ह्यांनी हे आजार असं सांगून फक्त त्यांनी आम्हाला भयभीत करायचा प्रयत्न केलेला आहे. हे
गावातले लोक काय म्हणतात तुम्हाला आता?
गावातले लोक असे आम्हाला की बाबा एकदम म्हणजे आमच्याबरोबर कुणी बोलतच नाही, शक्यतो तर कुणी बोलतच नाही, तर लांब लांब पळत येतं आमच्यापासून, कुणी येत नाहीत जात नाहीत.